कबनूर येथील आझाद ग्रुपकडून पैगंबर जयंती ईद ए मिलाद उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रक्तदान शिबिर, महिलांना साड्या वाटप, सरबत वाटप कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी शेकडो नागरिकांनी रक्तदान शिबिरमध्ये सहभाग नोंदवून रक्तदान केलं. तसेच यावेळी महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी सौ सुलोचना कट्टी, मिलिंद कोले, अशोक पाटील, कमलाबाई कमालभाई मुजावर, कोन्नूर हाफिजी, राजू असगर, अल्ताफ जकाते सर, रफिक नर्देकर, अल्ताफ मुजावर, मोहसिन मुजावर, डॉक्टर आसिफ फकीर, जावेद फकीर, हुसेन मुजावर, इस्माईल शेख, जावेद इनामदार यांच्यासह मंडळाचे मुजम्मिल मुजावर, इम्रान पटाईत, अबुबकर कोरणे, जुबेर मुल्ला, मुवाज मेहतर, सलमान ऐनापुरे, सोहेल ऐनापुरे, तौफिक ऐनापुरे, इम्रान शेख, फरदीना खलिफा, फदीन खलिफा, फारुख मोमीन, इम्रान मोमीन, आयुब मानगावे, तौफिक नांदणीवाले, हैदर शेख, राज मोमीन, अल्ताफ कुर्णे, अमन बागवान आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.